गणपती घरी आले की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण बघतो. उकडीचे मोदक आपण करतोच. आज आपण जे मोदक बघणार आहोत ते तळणीचे मोदक आहेत. ओल्या नारळाचं सारण घालून केलेले हे मोदक बाहेरून बिस्किटासारखे खुसखुशीत लागतात आणि हे मोदक कमीत कमी 10 ते 12 दिवस सहज टिकतात. पण एकदम बिस्किटासारखा कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम मौसूद सारण. खूप सिंपल मेथडमध्ये आज आपण तळणीचे मोदक बघणार आहोत गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी.
हा मी मैदा घेतला आहे, अर्धा कप मैदा आहे हा. एक मोठा चमचा तेल आहे, अगदी चिमूटभर मीठ आहे. आता हे आपण आधी सगळं कालवून घेऊया. तेल सगळीकडे लागलं पाहिजे पिठाला. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे.
आपण तेल सगळीकडे चोळून घेतलं आहे पिठाला. हे छान मिक्स झालं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, अशी मूठ बांधली गेली पाहिजे, म्हणजे मोहन करेक्ट प्रमाणात पडला आहे. आता आपण पाणी घालून नॉर्मल कणकेपेक्षा थोडंसं घट्ट कालवणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, आपण एकदम पाणी घालणार नाही आहेत.
हे बघा, पीठ रेडी आहे कालवून. आता ह्याला झाकून एक 10 ते 15 मिनटं आपण ठेवून देऊया. हे बघा, हे फार मऊ नाही आहे आणि फार घट्टही नाही आहे, आपल्याला हे असंच हवं आहे.
हे ओलं खोबरं आणि गुळाचं सारण आहे. याची रेसिपी चॅनलवर ऑलरेडी आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, तुम्ही तिकडनं बघू शकता.
15 मिनटं झाली आहेत, आपलं पीठ छान भिजलं आहे. आता मी ह्याला छान एकदा तिंबून घेते. छान 2 ते 3 मिनटं आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. किती साईजचा करायचा आहे त्या हिशोबाने आपण ह्याचे लाटी काढून घेऊया. मी फार मोठे आणि फार लहानही करत नाही, मध्यम साईजचे करते. आता आपण लाटायला सुरू करूया. याला पीठ लावायची, तेल लावायची काहीही गरज नाही, हे पोलपाटाला चिटकत नाही. कम्फर्टेबल नसेल तर कोरडं पीठ घालू शकतो, पण तसं ह्याला गरज पडत नाही कशीच. ह्याच्या पाकळ्या काढून घेऊया. आपल्याला किती पाकळ्या करायच्या आहेत त्या हिशोबाने आपण पाकळ्या काढू शकतो. आणि आता हे सगळे आपल्याला वर, हे बघा, मी ह्याचं टोक करते असं आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे फिरवणार आहोत. हा बघा,
आपला एक मोदक तयार झाला. याच पद्धतीने आपण बाकी मोदकसुद्धा लाटून घेऊया.
इथं मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते. इथं ज्या कळ्या मी फोल्ड करून घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक कळीला मी बोटाने शेप देते आहे. खालपासनं अगदी वर टोकापर्यंत आपल्याला ते थोडंसं आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये प्रेस करून त्याला आपल्याला हाताने शेप द्यायचा आहे. हा मोदकसुद्धा तळल्यानंतर खूप सुंदर दिसतो. तुम्ही या पद्धतीने सुद्धा मोदक करू शकता. माझे सगळे मोदक करून झालेत. आता मी एकीकडे तेल ठेवलेलं आहे तापवायला आणि हलक्या गरम तेलात आपण हे तळणार आहोत. म्हणजे हे छान कुरकुरीत होतात आणि कमीत कमी आठवडाभर 10 दिवस तरी हे सहज राहतात. मी इथं ऑलरेडी तेल ठेवलेलं आहे आणि तेल हलकं गरम झालं आहे. तेलात मी आता मोदक तळायला घालते. माझा मोदकांचा शेवटचा व्हिडिओ चुकून डिलीट झाला, त्यामुळे मी मोदक करून ठेवलेले दाखवू शकले नाही. एक बॅच तळायला आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनटं लागतात. आणि इकडं लक्षात घ्यायचं आहे, गॅस आपण एकदम मीडियम टू लो ठेवलेला आहे. लो टू मीडियमवरच आपले मोदक छान बाहेरून कुरकुरीत बिस्किटासारखे होतात. इथे तुम्ही बघू शकता मोदकांना आता छान कलर यायला लागला आहे, बाहेरून गोल्डन व्हायला लागलेत ते. आता आपल्या मोदकांना छान कलर आलेला आहे, एकदम गोल्डन कलर आलेला आहे. आता मी मोदक काढून घेते. आपल्याला पूर्णपणे तेल निथळून मग मोदक काढून घ्यायचेत. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ सारण भरलेले आपले मोदक तयार आहेत. बाप्पासाठी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.